एक ड्रायव्हर आणि एक गाडी.
हां
म्हणजे आपले जे एम एल ए आहेत अलिबागचे, त्यांचं म्हणजे कसं सहकार्य आहे या, या शर्यतीसाठी?
हां त्यांचं सहकार्य असं आहे, त्यांच्या नियम अटी आम्ही पार पाडू.
हं. हं, हं. म्हणजे ते तुम्ही फॉलो करणार आहे त्यांच्या नियम व अटी.
त्यांचा हा फॉलो करणार. त्यांचा असं नियम आहे, एकच ड्रायव्हर, डबल ड्रायव्हरला आम्ही बोललो होतो पण ते परवानगी आम्हाला दिली नाही, त्यामुळे एकच ड्रायव्हर आम्ही केलं.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर आहे.
हां, एकच ड्रायव्हर गाडी.
एकच ड्रायव्हर. आता गोष्ट आहे न, आपला जो पूर्ण जो एकदम तरुण मंडळ आहे, म्हणजे कसं आहे आपला तरुण मंडळ, म्हणजे तुम्ही कसं असता एकजूट?
तरुण मंडळ म्हणजे एकदम हौशीत, असा कुठं गेलो तरी भांडण नाही काय नाही आमच्यात, एकदम हसत खेळत, कोणाला राग.
हं. हां. हं, हं. हं.
ज्या गाड्या रेषेवर उभ्या करतात, म्हणजे आमचे जे मुलं असतील पाठी उभं करायला, एक गट आल्यानंतर आधीच गाड्या सोडतात, दोन गाड्या पाठी आहेत आणि गाड्या सोडतात, मग नुकसान होतं आणि त्याचा दोष आम्हाला.
हां. हं. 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 हं, हं, हं. म्हणजे जे नियोजक आहे त्यांच्यावर येतो डायरेक्ट.
हां, नियोजन त्यामुळं जे उभा केलेलं आहे, जो दोर धरलेला आहे, दोर सोडल्याशिवाय कोणीही गाडी सोडू नये, एवढीच विनंती.
हां. अच्छा, म्हणजे एक दोरी तुम्ही लावणार आहे तिथे, त्यानंतर जे पुढे येतील दोरी काढल्यानंतरच, असं असं.
हां हां आता काय लेट आला आपण घेऊ समजा, हो येत आला तर आपण घेऊ.
हं. नाही येत तर नाही, पण जरी आलं तरी.
आता काय एवढ्या लांबशी येणार, आपण हे करून टाकू, ॲडजस्ट करू.
हां, ॲडजस्ट करणार पण त्यांना तुम्ही, कारण की मागचे मी जेवढ्या जणांचे नियोजनाची मुलाखत घेतली त्यांनी क्लिअर कट असे नियम सांगितलेले होते की लेट वगैरे कोणी आलं तर आम्ही म्हणजे ती गाडी तेव्हा नाही सोडणार. पण एक मी चांगली म्हणजे एक तुमच्याकडनं एक चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स ऐकतोय पहिल्यांदा की जे तुम्ही त्यांचा विचार करणार आहात आणि एक चांगली गोष्ट आहे.
हां,
न
चांगल्या क्वालिटीची आम्ही
हं. नाही म्हणजे गट गटावाल्यांसाठी काय असणार आहे, फायनलवाल्यांसाठी?
गटवाल्यांसाठी कूलर, सिलिंग फॅन आणि अजून एक दुसरी वस्तू बघतोय आम्ही.
हं. हं. हं.
टेबल फॅन बघितला होता, तो कॅन्सल केला आहे.
हं. कॅन्सल केलं.
अजून एक दुसरी वस्तू नवीन कशी येईल चांगली क्वालिटीची बघतोय आम्ही.
हं, हं. वस्तू स्वरूपातच असणार आहे ते.
हा, वस्तू स्वरूपात.
आणि आपले फायनलचे जे असणार आहेत त्यांना काय असणार आहे? एकदम गाड्या जशा चिखलीची आपली पहिली शर्यत झालेली होती त्यामध्ये जशा आठ गाड्या होत्या तसं असणार आहे का या शर्यतीमध्ये?
हां, तसंच असणार. फायनल दोन असणार आहेत, एक छोटी फायनल, एक मोठी फायनल.
फायनल दोन असणार. हं. छोटी फायनल आणि एक मोठी फायनल, अशा दोन फायनल असणार आहेत.
हां हा, दोन.
तर बघू शकता दोन फायनलींचे जे नियोजन आहे म्हणजे यांनी दोन श फायनलच्या शर्यती आहेत त्या दोन असणार आहेत, एक छोटी आणि एक मोठी यांनी म्हणण्याप्रमाणे. आणि अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. अठ्ठावीस डिसेंबर रोजी म्हणजे वर्षाच्या शेवटच आहे, वर्षाच्या शेवटामध्ये चिखली माती बंदर येथे भव्य दिव्य अशी bailgadi शर्यत आयोजित केली आहे, ती म्हणजे अ, नवतरुण मित्रमंडळ वडवली यांनी. तर मी थेट त्यांची मुलाखत घ्यायला आलो आहे आणि आपण जाणून घेणार आहोत मुलाखतीच्या माध्यमातून की काय काय आहे त्यांचं नियोजन आणि काय नियम असणार आहेत शर्यतीमध्ये, हे सर्व स्वतः जे आपले अ, मंडळाचे जे सदस्य आहेत ते सोबत आहेत माझे, ते आपल्याला सांगतील. तर दादा, आपलं सर्वात पहिले नाव सांगा.
माझं नाव जयेश किशोर जाधव.
हं.
नवतरुण मित्र मंडळ वडवली चिखली माती बंदर या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
हं. हां.
आमदार महेंद्र शेठ दलवी व राजाभाई केनी जिल्हा प्रमुख शिवसेना यांच्या नेतृत्वाखाली आणि मैत्री ग्रुप त्यांच्या हा फ्रेंड्स ग्रुप मैत्री ग्रुप त्यांच्या नियोजनाखाली आम्ही शर्यत आयोजन शर्यतीचं आयोजन केलेलं आहे चिखली माती बंदर येथे अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस.
हं. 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 हं, हं. फ्रेंड्स ग्रुप आणि मैत्री ग्रुप आपला. हो. हं. हं, हं. पंचवीस. म्हणजे ही जी तुम्ही bailgadi शर्यत ठेवताय ही यावर्षी पहिल्यांदाच ठेवलेली आहे की या अगोदर पण आपला अगोदरची शर्यत होती?
तर हा तिसरा वर्ष आहे आमचा.
म्हणजे हा तुमचा तिसरा पर्व आहे, तिसरा वर्ष आहे.
हां, तिसरा वर्ष. हां,
अ, यावर्षीची शर्यत आहे ती आपली गेल्या शर्यतीशी होऊन म्हणजे कशी थोडी वेगळी होणार आहे, काय होणार आहे त्यामध्ये, की तशी शर्यत होणार आहे?
आमची दरवर्षी शर्यत अशी चांगलीच होते, पण असं आम्हाला वाटते या वर्षीची शर्यत अजून त्यापेक्षा चांगली कशी होईल असा आम्ही प्रयत्न करतोय.
हां. हं. हं. हं, हं.
तर रात्रीच आम्ही भेट घेतली आमदार महेंद्र शेठ यांची.
हं. हां, हं.
तर बोलले ठीक आहे, करा शर्यत.
हं.
आणि शर्यत एक ड्रायव्हर आणि एक काठी होणार.
हं. एक ड्रायव्हर आणि एक काठी.
हां
अ, म्हणजे आपले जे एम एल ए आहेत अलिबागचे, त्यांचं म्हणजे कसं सहकार्य आहे या, या शर्यतीसाठी?
हां, त्यांचं सहकार्य असं आहे, त्यांच्या नियम अटी आम्ही पार पाडू.
हं. हं, हं. म्हणजे ते तुम्ही फॉलो करणार आहे त्यांच्या नियम व अटी.
त्यांचा हा फॉलो करणार. त्यांचा असं नियम आहे एकच ड्रायव्हर.
हं, हं. हं.
डबल ड्रायव्हरला आम्ही बोललो होतो पण ते परवानगी आम्हाला दिली नाही, त्यामुळे एकच ड्रायव्हर आम्ही केलं.
हं, हं. बरोबर आहे.
हां, एकच ड्रायव्हर गाडी.
एकच ड्रायव्हर. आता आत्तापर्यंत नोंदणी किती झालेल्या आहेत शर्यतीसाठी?
आत्तापर्यंत नोंदणी आज काल आणि आज पन्नास नोंदणी झालेल्या आहेत आणि फायनलसाठी वेगळ्या झालेल्या आहेत.
हं. हं.
अजून दोन दिवसात नोंदणी होतील.
फायनलसाठी वेगळं. फाय म्हणजे फायनलचं टायमिंग वगैरे घेणं तसं काय आहे का?
टाय हा टायमिंग वगैरे ते घेतले आहे. रविवारी आणि बुधवारी आज टायमिंग घेतलेलं आहे.
हं, घेतलेले आहेत.
टायमिंग हां
म्हणजे त्याच एकदम अ, गाड्या जशा चिखलीची आपली पहिली शर्यत झालेली होती त्यामध्ये जशा आठ गाड्या होत्या तसं असणार आहे का या शर्यतीमध्ये?
हां तसंच असणार. फायनल दोन असणार आहेत, एक छोटी फायनल, एक मोठी फायनल.
फायनल दोन असणार आहे. हं. छोटी फायनल आणि एक मोठी फायनल, अशा दोन फायनल असणार आहेत.
हां हां दोन फायनल.
तर बघू शकता दोन फायनलींचे जे नियोजन आहे म्हणजे, अ, यांनी दोन श फायनलच्या शर्यती आहेत त्या दोन असणार आहेत, एक छोटी आणि एक मोठी यांनी म्हणण्याप्रमाणे. आणि आतापर्यंत जर तुम्ही, अ, नोंदणी केली नसेल तर स्क्रीनवर मी नंबर दाखवतो, कोणाशी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही शर्यतीसाठीची नोंदणी करू शकता.
बक्षिसांचं काय स्वरूप आहे शर्यतीसाठी?
बक्षिसांचं स्वरूप चांगल्या क्वालिटीची आम्ही
हं. नाही म्हणजे गट गटावाल्यांसाठी काय असणार आहे, फायनलवाल्यांसाठी?
गटवाल्यांसाठी कूलर, सिलिंग फॅन आणि अजून एक दुसरी वस्तू बघतोय आम्ही.
हं. हं.
टेबल फॅन बघितला होता, तो कॅन्सल केला आहे.
हं. हं. कॅन्सल केलं.
अजून एक दुसरी वस्तू नवीन कशी येईल चांगली क्वालिटीची बघतो आम्ही.
हं, हं. वस्तू स्वरूपातच असणार आहे ते.
हा, वस्तू स्वरूपात.
आणि आपले फायनलचे जे असणार आहे त्यांना काय असणार आहे?
फायनलच्या ना कपाटं बघितलीत फर्निचरची, ते फायनल संध्याकाळी जाऊन आम्ही करतोय.
हं, हं. म्हणजे वस्तू स्वरूपात त्यांना देखील वस्तू स्वरूपातच असणार आहे.
हां, हा वस्तू स्वरूपात काय वस्तूची एक आठवण म्हणून राहील.
हं. राहील.
पैसे पण दिले असते पण वस्तूची एक आठवण राहील म्हणून वस्तू द्यायची असं आमचा मत आहे.
हं, हं. हं. चांगलं आहे. शर्यतीच्या वेळेबद्दल काय सांगाल?
शर्यत ही बरोबर अडीचला चालू होणार. हां, काय भरपूर लांबच्या गाड्या येतात, रोहापासनं गाड्या येतात, इकडं नागाव ट्रॅफिक होते रस्त्याला, घरी जायला त्यांना नऊ दहा वाजतात.
अडीचला सुरू होणार. हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
त्यामुळे शर्यती अडीचला आपण चालू करून पाचला शर्यत संपवू असं आम्हाला वाटतंय.
हं. हं.
पण जास्तीत जास्त बैलगाडी चालकही येऊन खरोखर अडीचला शर्यत चालू करावी तर लवकरात लवकर.
हं. हं. म्हणजे त्यांना तुम्ही एक वेळ देता की अडीच वाजताच तुम्ही या म्हणून.
हां हां हां.
येणारं म्हणजे जेवढे पण चालक मालक बोलला त्यांच्यासाठी नियम व अटी काय असणार आहेत?
नियम अटी, ज्या गाड्या रेषेवर उभ्या करतात, म्हणजे आमचे जे मुलं असतील पाठी उभं करायला, एक गट आल्यानंतर आधीच गाड्या सोडतात, दोन गाड्या पाठी आहेत आणि गाड्या सोडतात, मग नुकसान होतं आणि त्याचा दोष आम्हाला.
हां. हं. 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 हं, हं, हं. म्हणजे जे नियोजक आहे त्यांच्यावर येतो डायरेक्ट.
हां, नियोजन त्यामुळं जे उभा केलेलं आहे, जो दोर धरलेला आहे, दोर सोडल्याशिवाय कोणीही गाडी सोडू नये एवढीच विनंती.
हां. अच्छा, म्हणजे एक दोरी तुम्ही लावणार आहे तिथे, त्यानंतर जे पुढे येतील दोरी काढल्यानंतरच असं असणार आहे.
हां हां.
अ, अजून काय असणार आहेत नियम त्यांच्यासाठी दुसरं?
आणि जेव्हा गाडी सुटते तेव्हा खरोखर बैल आमची मुलं जेव्हा दोर धरतात, दोर सोडल्याशिवाय तरी पुढे येऊ नको.
हं. हं.
काय पुढं गाडी असतं आणि इकडून गाड्या सोडल्यावर समोरासमोर ठोकाठोक होतं, त्यामुळे त्याही सोडू नये गाडी एवढाच.
हं, हं. हं, हं, हं.
आणि ज्या गटात हाय त्या गटातच सोडावी, काय वादाचा विषय करू नये एवढाच.
हं. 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 हां, म्हणजे जर कोणतीही गाडी म्हणजे कोणी लेट वगैरे आलं मग त्यांच्यावर कसं आहे?
हां, आता काय लेट आला आपण घेऊ समजा.
हं. नाही येत तर नाही, पण जरी आलं तरी.
हो, येत आला तर आपण घेऊ. आता काय एवढ्या लांबशी येणार, आपण हे करून टाकू, ॲडजस्ट करून
हां. ॲडजस्ट करणार पण त्यांना तुम्ही. कारण की मागचे मी जेवढ्या जणांची नियोजनाची मुलाखत घेतली त्यांनी क्लिअर कट असे नियम सांगितलेले होते की लेट वगैरे कोणी आलं तर आम्ही म्हणजे ती गाडी तेव्हा नाही सोडणार. पण एक मी चांगली म्हणजे एक तुमच्याकडनं एक चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स ऐकतोय पहिल्यांदा की जे तुम्ही त्यांचा विचार करणार आहात आणि एक चांगली गोष्ट आहे.
हां.
न आपला जो पूर्ण जो एकदम तरुण मंडळ आहे, म्हणजे कसं आहे आपला तरुण मंडळ, म्हणजे तुम्ही कसं असता एकजूट?
तरुण मंडळ म्हणजे एकदम हौशीत, असा कुठं गेलो तरी भांडण नाही काय नाही आमच्यात, एकदम हसत खेळत, कोणाला राग नाही.
हं. हां. हं, हं. हं. हं.
आता कधी कधी मी निर्णय एकटाच घेतं, ह्याला माहिती नसतं का ह्यांना कोणाला माहिती नसतं, तरी पण कोण कधी काय असा उलट बोलत नाही.
हं. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हो ठीक आहे, तू केलास ना, ठीक आहे, असं असतं.
हम्म. केलास तर चांगल्यासाठीच केलं असेल हेच सर्वजण बोलत असतील.
हा हा चांगला आहे. हा
चांगली गोष्ट आहे, एकी असायलाच पाहिजे. कोणतेही कार्य करण्यासाठी एकी शिवाय काम चालत नाही.
हा ना हा
आणि एक चांगलं आहे तुमची जी एकी आहे कार्यामध्ये. येणारा जेवढा पण ऑडियन्स आहे, कारण की चिखली माती बंदर बोललं की पब्लिक खूप जास्त असते.
चिखली माती बंदर आता सातार धरला, चिखली माती बंदर एक नंबर आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
चार गाड्या लाईनीत सहज पळू शकतात.
हम्म, हम्म.
त्यामुळं गाडीवाले पण जरा धीर बाळगून थोडा गाड्या बिड्या सोडल्या पाहिजे, जेणेकरून त्यांचाच नुकसान होणार नाही.
हम्म. हम्म, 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 हम्म.
असं आता गाड्या मोडतायत, कोणचा चाक मोडतंय, चाकाला चाक लावून घाई करू नये, जरा शांत पद्धतीने हा संयम ठेवून राहावं.
हम्म, हम्म. संयम ठेवून जे एकदम त्यांनी काम त्यांचं केलं पाहिजे.
हा
येणारं जेवढं पण पब्लिक आहे, ऑडियन्स आहे, त्यांच्यासाठी काय नियम असणार आहेत त्यांना, किंवा त्यांना तुम्ही काय सांगाल?
पब्लिक आहे ना, पब्लिक जे आम्ही चिखली माती बंदरमध्ये जे साईडला खुंटे लावलेले आहेत आणि त्याला रस्सी मारलेली आहे आम्ही, आणि आतमध्ये हा आतमध्ये येऊ नये म्हणून आम्ही त्याला ऑइल पण लावतो, तरी पण पब्लिक त्या दोऱ्यांवर पाय देऊन आतमध्ये येते.
हां. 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 जी मागच्या शर्यतीमध्ये आपल्या होते ती. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता मैत्री ग्रुप आणि फ्रेंड ग्रुप आहे, अतिशय खरोखर जाम मेहनत करतात.
हम्म. हम्म.
महिनाभर त्यांची मेहनत चालू होती आणि शर्यतीपर्यंत मेहनत चालू होती.
हम्म, हम्म, हम्म.
आज ते एवढी मेहनत कर केली आणि पब्लिकनी जर रश्श्या तोडून जर आतमध्ये आलं, बैलांना पण पळायला प्रॉब्लेम होतोय आणि जो चालक आहे त्याला पण हा हाकलाला प्रॉब्लेम होतो.
हम्म. हम्म. त्रास होतोय, त्रास होतोय. हम्म.
काय आहे, पब्लिक इकडे इकडे आली का बैल जरासे बावचलतात.
हम्म. बरोबर आहे.
हा
मग त्यांना तुम्ही सांगता पहिल्यापासूनच की अ, सावध याच्याने.
हा त्यांना एक विनंती आहे का जी आम्ही रॅक आखलेली आहे त्या रॅकच्या पलीकडे राहून तुम्ही आनंद घ्या.
हां. हम्म. बरोबर आहे.
हा त्यामुळं आम्हाला पण म्हणजे मी पण आता आमची गाडी आहे आता स्वतःची आपली बैल आहेत, जेणेकरून अडथळा कोणाला येऊ नये.
हां, हां. हम्म. हम्म, हम्म.
खुल्ला मैदाना मैदानात खेळासाठी आहे ना मैदान, तो खेळू दे ना पुरा.
हम्म. बरोबर आहे.
चार गाड्या लागल्या, पाचवी पण गाडी लोटायला चान्स आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर एखादा जर हाय पाठी स्पीडची गाडी आहे तर लोटू शकतो ना.
हम्म. बरोबर आहे. मग त्यांना बरोबर आहे.
हा ती पण गाडी नंबरात लागू शकते.
मग ते तसं जर घडलं तर मग त्यांना तुम्ही काय म्हणजे त्यांच्यावर कारवाई होईल काय, तसं काय आहे?
हा कारवाई काहीच नाही करू, पब्लिक आहे ती. हा आता आम्ही सांगण्याचा नेहमी प्रयत्न करतो.
पब्लिक आहे, बरोबर आहे. पब्लिकचं हम्म.
शर्यतीला चार पाच आम्ही फेऱ्या मारतो, तेवढ्यापुरती पब्लिक बाहेर जाते, परत आम्ही आलो का परत पब्लिक आतमध्ये, असं करू नये.
हम्म, हम्म. बरोबर आहे. कारण की गालबोट म्हणजे कुठे झाला नाही पाहिजे शर्यतीमध्ये.
हा
पब्लिकने पण सपोर्ट केला पाहिजे.
सपोर्ट केला पाहिजे पब्लिक एक, कारण की एका हाताने काम नाही, ज- दोन्ही हाताने जर टाली वाजली तर कार्यक्रम एकदम सक्सेसफुल जो पार पडू शकतो.
हा हा हा
एक शेवटचं म्हणजे तुम्ही काय सांगणार, जेवढे पण शर्यतीसाठी येणार आहे त्यांना एक खास आमंत्रण स्वरूपात किंवा एक प्रेमरूपी त्यांना काय मेसेज द्याल तुम्ही?
आता आम्ही आमदारांना आमंत्रण दिलं आहे, महेंद्र शेठ दलवी, परत राजाभाई केनी आणि आमचा मित्र परिवार एक दुसरा आहे फ्रेंड्स ग्रुप आणि मैत्री ग्रुप, त्यांना पण आम्ही आमंत्रण दिलेलं आहे आणि आमचा सगळा मित्र परिवार.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. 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 मग या सर्वांच्या वतीने जे ऑडियन्स आहेत त्यांना तुम्ही कसं म्हणजे त्यांना तुम्ही एक आमंत्रण म्हणजे कसं द्याल आता?
बस. अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीसला आपण शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
हम्म. हम्म.
जास्तीत जास्त तिथं उपस्थित राहावा आणि आम्हाला प्रोत्साहन करावं, एवढीच आम्ही आमची विनंती.
हम्म. हम्म. विनंती आहे.
हां.
तर खूपच सुंदर असं जे एकदम तरुण मंडळ मी बोलेल यांनी नियोजन केलेलं आहे, तर नक्कीच यांना प्रतिसाद द्या. कारण की मी पहिलंच असं मंडळ बघतोय जे एवढं तरुण मंडळीने भरलेलं आहे. कारण की आतापर्यंत मी गेलेलो आहे तर कोणी वयस्कर असतात, कोणी सिनियर सिटीजन बोला, कोणी एकदम एक आपण जसे जवान बोलतो ना चाळीस वर्षाचे बोला, पण आपण एकदमच माझ्यासारखेच आहात एकदम तरुण.
हो.
मी जसं कमी वयाचा तसेच आपण पण आहात. मी आणि एक चांगली गोष्ट आहे की तरुण मंडळी जे असं एक चांगलं बैलगाडीचं नियोजन करते, खूपच सुंदर आपलं जे नियोजन पार पडेल मी अशी आशा करतो. तर बहुतेक म्हणजे माहिती सांगितलेली आहे शर्यतीबद्दल. अजून काही तुम्हाला असं वाटतंय की जे तुम्ही सांगायला पाहिजे शर्यतीबद्दल माहिती, असं काय आहे?
शर्यतीबद्दल माहिती काय नाही, मधुकर तुकाराम पाटील बाळ्या काका अध्यक्ष चिखली त्याही आता त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही नियोजनानुसार सगळं लेटरमध्ये दिलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
नियम व अटी सगळे आहेत.
हम्म.
काटेरी शूल, बॅटरी लावू नये, गाडी पलत आहे, पब्लिक मारते, मारहाण करू नये, एवढाच फक्त.
हम्म. हम्म. हम्म.
हा, अरे ते व्हिडिओमध्ये व्हायरल होतं आहे.
एवढंच आहे. हम्म.
आम्ही आमंत्रणाला रात्री पण गेलेलो, तर आम्ही शेटना बोललो, असं तर शेठ बोललो मारहाण करू नका, असं प्रकार करू नका, शर्यती आपली हाय, एक ड्रायव्हरने सुरळीत चालू राहू दे, एवढंच बोलतो.
हम्म, हम्म. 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 हम्म.
आणि जी गाडी जी बाहेरची मारतील ती गाडी आम्ही बाद करू.
हम्म. हम्म, हम्म. हां, मागच्या मुलाखतीमध्ये जसं मी मैदान रिपोर्टचे चिखलीचे व्हिडिओ घेतलेले होते त्यामध्ये पण त्यांनी सांगितलेलं होतं की बाहेरनं जर कोणी झेंड्याच्या इथून बोला किंवा आपला जो झेंडा आहे ते.
हां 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 झेंड्याच्या इथून आता ड्रायव्हर आहे ना आणि पंच पण असतात आमचे तिथं, पण जी गाडी फिरते ड्रायव्हर हँडल करेल ना, बाहेर नाही बाहेरच्यानी मारू नये.
हां. हां, हां. हम्म, हम्म. मारू नये तिथे.
हां, त्या बैलांना कुठे डोक्यावर फटका पडते, कोणत्या डोल्यावर फटका पडत, कसं आहे हानी होते बैलांची.
हम्म. हम्म. बरोबर आहे. मग ते जर कोणी केलं तर ती गाडीच सरळ तुम्ही गाडी सरळ बाद करणार आहात तुम्ही.
हां, ती गाडी बाद करण्यात येईल. हां.
चांगलं आहे. म्हणजे हा एक नियम ध्यानात घ्या, कारण की हे मागची जेव्हा चिखलीची शर्यत झालेली होती त्यामध्ये पण मी हा जो त्यांनी सांगितलेला होता तो प्रॉपर एक्सप्लेन करून की कसं बाहेरनं जर कोणी मारले तर गाडी बाद करतील म्हणून. तर खूपच सुंदर अशी जी मुलाखत झालेली आहे. मी नक्की आशा करतो की आपण अठ्ठावीस तारखेला नक्की शर्यतीला याल आणि खास आमंत्रण आपले जे तरुण मंडळ आहे त्यांनी तुम्हाला केलेलं आहे. तर खूपच सुंदर अशी जी मुलाखत झालेली आहे, मी मुलाखत इथेच संपवतो. Bye, wish you wealth, bye. चला. हं?